शांती महोत्सवात आंतरराष्ट्रीय बॉलिवूड गायक डॉ.विजय बेनेडिक्ट यांच्या गीतांनी प्रभू येशूची आराधना. मिरजेत सुरू असलेल्या शांती महोत्सव 2024मध्ये आंतरराष्ट्रीय बॉलिवूड गायक डॉ.विजय बेनेडिक्ट यांनी गीत संगीतानं प्रभू येशूची आराधना केली. शांती महोत्सव ख्रिस्ती बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. मिरज ही धार्मिक आणि प्रेरणादायी नगरी आहे, असं मत डॉ.विजय बेनेडिक्ट यांनी व्यक्त केलंय. शांती महोत्सव क्रुसेड डायरेक्टर रेव्हरंट श्रीनिवास चोपडे यांनी पुष्पगुच्छ देऊन डॉ.विजय बेनेडिक्ट यांचा स्वागत सत्कार केला. प्रोग्रेसिव्ह स्कूलच्या ग्राउंडवर 28 ते 30 नोव्हेंबर 2024 असा दिवस हा महोत्सव सुरू आहे. यासाठी पश्चिम महाराष्ट्रामधील 230 चर्चमधील सदस्य आणि 1000 ख्रिस्ती बांधव सहभागी झाले. मिरज ख्रिश्चन चर्च डिवाइन KDCCNI व मिनिस्ट्री ऑफ क्राइस्ट यांच्या सहभागितेतून तसेच सांगली जिल्ह्यातील सर्व चर्चेस, वेगवेगळ्या संस्था यांच्या वतीनं वैद्यकीय पंढरी असलेल्या मिरज शहरातील डॉक्टर वॉनलेस मिशन हॉस्पिटल क्रीडांगणावर दिनांक 28 ते 30 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत शांती महोत्सव संजीवन सभा होत आहे. सदर सभा या येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणाऱ्या ख्रिस्ती बंधू व बहिणींसाठी 3 दिवस शांती महोत्सव प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात आलंय. सदर सभेसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे देवाचे सेवक सुवार्तिक डॉक्टर दीपक होळकर हे परमेश्वराच्या पवित्र बायबलमधून प्रवचन करणार आहेत. शांती महोत्सव क्रुसेड डायरेक्टर रेव्हरंट श्रीनिवास चोपडे, कोल्हापूर धर्मप्रांत सेक्रेटरी रणजित भोरे, मिरज ख्रिश्चन चर्चचे सेक्रेटरी प्रेमदास लोंढे, खजिनदार आदाम भोरे, वडील दीपक लोंढे, भारत देवकुळे, कम्युनिकेशन कॉर्डिनेटर पास्टर पिंटू मोरे तसेच समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते.